स्थिती आहे की अलीकडच्या काळामध्ये अ, अल्पवयीन मुलांना याच्यामध्ये यूज करणं हा देखील एक प्रकार सुरू आहे. त्यावरही आपण मागे असा निर्णय घेतला की अल्पवयीन मुलाचा उपयोग केला असेल आणि त्याचा संबंध कोणाशी लागला तर तो जो व्यक्ती आहे तोही दोषी धरून आणि त्याच्यावर त्यांनी ड्रग पेडलिंग केलाय अशा प्रकारे कारवाई करावी असा आपला एक प्रयत्न त्यात चाललेला आहे. आणि
राज्यात विधिमंडळाचे पावसाळी अधिवेशन सुरू असताना एकीकडे सरकार अंमली पदार्थांविरोधात कठोर भूमिका घेत असल्याचं सांगत आहे, तर दुसरीकडे अंधेरी पश्चिम येथील ओशिवरा परिसरात अंमली पदार्थांची विक्री सुरू असल्याचा स्थानिक नागरिकांचा गंभीर आरोप समोर आला आहे. नागरिकांच्या म्हणण्यानुसार बी एम सी कॉलनी परिसरात खुलेआम गांजासारख्या पदार्थांची विक्री केली जाते आहे आणि विशेष म्हणजे या परिसरात किशोरवयीन मुलांना गांजाचं सेवन करताना पाहण्यात येत असल्याचं काही नागरिकांनी म्हटलेलं आहे. ही माहिती स्थानिकांनी पोलीस प्रशासनाच्या निदर्शनास आणून दिल्याचा दावा केला आहे. त्यासोबतच आदर्शनगर परिसरातील जुबेन वाईन शॉपच्या मागे एका महिलेच्या माध्यमातून मेफेड्रॉन या अत्यंत घातक अंमली पदार्थाची विक्री केली जात असल्याचं स्थानिकांचं म्हणणं आहे. या ठिकाणी कॉलेज युवक युवती मोठ्या संख्येने येत असल्याचं त्यांनी नमूद केलेलं आहे. मात्र याबाबत पोलीस यंत्रणा कोणतीही ठोस कारवाई करत नाही असा आरोप नागरिकांनी केला आहे. याशिवाय इन्फिनिटी मॉलच्या शेजारी एका वृद्ध महिलेच्या माध्यमातून गांजाची विक्री होत असल्याचं निदर्शनास आल्याचा दावा काही स्थानिकांनी केला आहे. स्थानिक नागरिकांनी या समस्येवर तातडीनं कार्यवाही व्हावी अशी मागणी केली असून पोलीस प्रशासनाने या गंभीर आरोपांची योग्य ती चौकशी करून कायदेशीर कारवाई करावी अशी अपेक्षा व्यक्त केली जाते आहे. अशाच निर्भीड बातम्या पाहण्यासाठी पाहत रहा, जागृत रहा.
स्थिती आहे की अलीकडच्या काळामध्ये अ, अल्पवयीन मुलांना याच्यामध्ये यूज करणं हा देखील एक प्रकार सुरू आहे. त्यावरही आपण मागे असा निर्णय घेतला की अल्पवयीन मुलाचा उपयोग केला असेल आणि त्याचा संबंध कोणाशी लागला तर तो जो व्यक्ती आहे तोही दोषी धरून आणि त्याच्यावर त्यांनी ड्रग पेडलिंग केलाय अशा प्रकारे कारवाई करावी असा आपला एक प्रयत्न त्यात चाललेला आहे. आणि दुसरं, अ, आपण एक केंद्र सरकारला सातत्याने पाठपुरावा करतो. आपण जे सांगितलं की आपलंही मत आहे की जी कमर्शियल क्वांटिटी हा जो आत्ता विषय आहे तो मला असं वाटतं की तो मोठा आहे, तो कमी केला पाहिजे. त्या संदर्भात दोन पत्र आपण केंद्र सरकारला पाठवले आहेत. मी स्वतः अ, माननीय गृहमंत्र्यांना बोललो आहे, तिकडे विचाराधीन आहे की कमर्शियल क्वांटिटी हा जो विषय आहे त्याचं ती बाळगण्याचं जे हे आहे प्रमाण ते कमी करावं, जेणेकरून छोट्या प्रमाणालाही कमर्शियल क्वांटिटी समजून आणि मग कन्झम्पशन करता नाही तर विकण्याकरता त्यांनी ते बाळगलेलं आहे असं जर केलं तर त्याला लांबची शिक्षा मिळते आणि त्याला बेल मिळत नाही. तर तो प्रयत्न आपला चाललेला आहे.
JAGRUT MAHARASHTRA NEWS चॅनलला आता आपण ट्विटरवरती देखील फॉलो करू शकता. तसेच जागृत महाराष्ट्राच्या वेबसाईटला भेट देण्यासाठी गुगलवर टाईप करा W W W dot Jagrut Maharashtra news dot com. तसेच जागृत महाराष्ट्राला ट्विटर, इंस्टाग्राम, फेसबुक आणि यूट्यूबला फॉलो करा. तसेच बातम्यांना लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.